मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकलच्या अपघातात मागील खरं तर वीस वर्षात तब्बल एकावन्न हजार प्रवाशांचा मृत्यू झालाय. गेल्या वर्षभरात तब्बल अडीच हजार प्रवाशांनी अपघातात आपला जीव गमावलाय. काल मुंब्राजवळ झालेल्या अपघातानंतर ही धक्कादायक आकडेवारी सुद्धा समोर आली आहे. मुंब्र्याच्या रेल्वे दुर्घटनेतील चार रुग्णांवर आज शस्त्रक्रिया केली जाईल अशी माहिती कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं प्राप्त झाली आहे. दरम्यान सात रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्यात अविनाश जाधव यांच्या नेतृत्वात आज मनसेकडून आंदोलन केलं जाईल. दरम्यान रेल्वे प्रशासनाच्या निषेधार्थ ठाणे रेल्वे स्टेशनवर मोर्चा काढला जाईल. केंद्रातील अकरा वर्ष झाले झाल्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दुपारी दोन वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर देशभर संकल्प से सिद्धी तक कार्यक्रम राबवला जातोय. राज्य मंत्रिमंडळाची सकाळी अकरा वाजता मंत्रालयामध्ये बैठक होईल. दरम्यान राज्यातील पीक पाण्याचा आणि राज्यातील कोरोनाची वाढती आकडेवारी तसंच रेल्वे प्रवासी सुरक्षा यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचा आज सव्वीसवा वर्धापन दिन आहे. पुण्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दोन स्वतंत्र कार्यक्रम होतील. तर राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येचं सुप्रिया सुळेंचं स्टेटस सुद्धा चर्चेत आलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणं काही अशक्य आहे असं विधान मुंबई मनसे अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी केलं. युतीसाठी माध्यमच उत्सुक असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. पीओपीच्या गणेश मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकारांना न्यायालयानं दिलासा दिलाय. मात्र दुसरीकडे या मूर्तींच्या विसर्जनाचा पेच कायम दिसतोय. तिढा राज्य सरकारला सोडवावा लागणार आहे. मुंबई उच्च न्यायालयानं मूर्तीवरील बंदी उठवली आहे. मात्र नैसर्गिक जलस्रोतांमध्ये या मूर्त्यांचं विसर्जन करता येणार नाही. राज्यामध्ये काल कोरोनाचे नवीन पासष्ट रुग्ण आढळलेले आहेत. त्यापैकी बावीस रुग्ण मुंबईमधले असल्याची माहिती. गेल्या दोन दिवसांपासून कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये घट होत असताना काल राज्यात नवीन पासष्ट रुग्ण आढळले. त्यापैकी मुंबईमध्ये बावीस तर पुण्यामध्ये सव्वीस रुग्ण आढळले आहेत. सक्रिय रुग्णांची संख्या सहाशे तेरावर येऊन पोहोचली आहे. ही शेतकऱ्यांची लढाई आहे. जातीच्या नावाखाली शेतकऱ्यांना भडकवलं जातं असं बच्चू कडू यांनी म्हटलं. शेतकरी वेगवेगळ्या पक्षात विखुरले गेलेले आहेत, त्यामुळे कमी भाव मिळाला तरीही शेतकरी विरोध करत नाहीत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन सुरू असताना बच्चू कडू यांचंही विधान. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि उपोषणाला बसण्यासाठी पुण्यावरून विक्रांत धुमाळ हे दिव्यांग थेट ऑटो रिक्षानं अमरावतीच्या मोझरीमध्ये येऊन पोहोचले आहेत. धुमाळ हे बच्चू कडू यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी असतात. दरम्यान ते अन्नत्याग करत यामध्ये सहभागी सुद्धा झालेले आहेत.
तुम्ही तयारीला लागा, पुढच्या बैठकीमध्ये अधिकचं काय ते ठरवू असे आदेश मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. राज ठाकरे यांनी पुण्यातील पदाधिकाऱ्यांशी काल बैठक घेतली. दरम्यान महापालिका निवडणुकीचे प्राथमिक नियोजन या बैठकीच्या माध्यमातून केलं गेलं. पिंपरी चिंचवड शहरातील हवेची गुणवत्ता दिवसेंदिवस खालावते आहे. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत त्र्याण्णव कोटींचा निधी पालिकेला प्राप्त झाला होता. या निधीतून पालिकेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत, मात्र हवेच्या गुणवत्तेमध्ये काही सुधारणा करण्यात आलेली नाही. पुण्यातील प्रसिद्ध डॉक्टरनं आत्महत्या केल्यानं खळबळ माजली आहे. राहत असलेल्या हॉस्टेलच्या खोली खोलीमध्ये त्यांना गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. ही आत्महत्या आहे की हत्या याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. बीडच्या आष्टी तालुक्यामध्ये विवाहितेनं विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याचं समजतंय. सासरकडून होणाऱ्या सततच्या छळाला कंटाळून तिनं ही आत्महत्या केल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी पती, सासू आणि सासरा यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. बीडच्या केज शहराजवळ कळंबकडे जाणाऱ्या रोडवर एका बसनं अचानक पेट घेतला. त्यानंतर अग्निशमन दलानं ती आग आटोक्यात आणल्यानंतरही ती बस तिथेच उभी होती. त्यामुळे रात्रीच्या अंधारात बसचा अंदाज न आल्यानं एक भरधाव दुचाकी बसला धडकली. यात एकाचा मृत्यू झाला असून एक जण जखमी आहे. जगभरात ऑपरेशन सिंदूर आणि पाकच्या दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडणाऱ्या शिष्टमंडळांसोबत आज पंतप्रधान मोदी यांची बैठक होणार आहे. संध्याकाळी सात वाजता या बैठकीचं आयोजन दिल्लीमध्ये केलं गेलं आहे. महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये दरवर्षी दहा लाखांची वाढ होताना बघायला मिळते. दरम्यान दोन हजार पंचवीस या वर्षात महाराष्ट्राची लोकसंख्या बारा पूर्णांक त्र्याऐंशी कोटींवर येऊन पोहोचली आहे. महिलांची संख्या सहा पूर्णांक सोळा कोटी आहे. अकरावी प्रवेशाची पहिली यादी आता सव्वीस जूनला जाहीर होईल. ही यादी दहा जून रोजी जाहीर होणं अपेक्षित होतं. मात्र प्रवेश प्रक्रियेच्या नोंदणीपासून सुरू असलेल्या तांत्रिक अडचणींचा घोळ गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा कायम असल्याचं दिसतंय. नीट पीजी परीक्षा तीन ऑगस्ट रोजी होईल. यासाठी परीक्षा केंद्र पसंतीक्रम नोंदवण्यासाठी तेरा ते सतरा जूनपर्यंत मुदत देण्यात येईल. विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी निवडलेल्या शहरातील परीक्षा केंद्रांची N B E M S द्वारे वाटप केलं जाईल. रायगडावर राज्याभिषेक सोहळा पार पडलाय. त्या दरम्यान टकमक टोक मात्र संपूर्ण निर्मनुष्य करण्यात आलं होतं. अपघात होऊन कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी प्रशासनानं हे पाऊल उचललंय. सोबतच प्रशासनानं संपूर्ण टकमक टोक परिसर बंद करण्याचे निर्देश दिलेले होते.